श्रीरंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. एक नवीन प्रकार घेऊन आलो आहे. हा जो तुम्हाला प्रकार दाखवतो, ह्याचं नाव आहे सॉफ्ट सिल्क. ह्याच्यामध्ये असं जे पदर वगैरे बघा, पिनवर्क केलेला असा पदर येणार जरीचा. अशी रोज गोल्डची बॉर्डर आहे जरीची, बारीक एकदम वर्क आहे आणि अशी पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहे. ब्लाऊज पण याचा असा कॉन्ट्रास्ट प्लेनला अशी जरीची ॲज it is border आहे. तर हा जो प्रकार आहे ना, हा सेलममध्ये बनलेला आहे. याची नक्षीदार कारिगरीसाठी ह्या साड्या फार फेमस आहेत. त्याच्यानंतर अर्णी सिल्क पण हिला म्हटलं जातं. याच्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन आहेत ना, हे फार डिफरंट प्रकारचे आहे की ज्या ह्यालाच बघताय तुम्ही, वाईन कलरला बॉटल ग्रीन कॉन्ट्रास्ट. तसंच हा बघा, आनंदा कलरला राणी कलरचे कॉन्ट्रास्ट. प्रत्येक साड्यांची डिझाईन, बॉर्डर आणि बुट्टी ही थोडी वेगवेगळी येणार आहे. लुक तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळणार आहे आणि प्रत्येक फेरीला त्याचे कलर्स हे वेगवेगळे येत आहेत. आता हा बघा, हा चेरी रेड कलर आहे. याची पण बॉर्डर खूप मस्त आहे. हा बॉटल ग्रीन, बॉटल ग्रीनमध्ये एक शाईन थोडंसं वेगळं मॅचिंग बघा, असं राणी कलरचं आहे. नंतर हा एक वाईन कलरला ग्रीन कॉन्ट्रास्ट. ग्रीन थोडंसं हे बॉटल नाही आहे, थोडंसं वेगळा कलर आहे. असे प्रत्येक वेळेला माझ्याकडे वेगवेगळे कलर येतात. एकदा विक्रीला पीस रिपीट येत नाही आहे. तर याचा सिल्क लुक आहे पूर्ण आणि ह्याची रेंज एकदम आहे अफोर्डेबल प्राईसमध्ये, 3150 रुपये. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा किंवा तुम्हाला ऑनलाईन हवा असेल तर ऑनलाईन पीस मागवा.